आज आपलं अभिवाचन चालू जे आहे एक होता karver वीणा गवाणकर यांचं, तर मला आज खास एक आपल्या सगळ्यांना असं सांगायचं की आज माझ्या आईचं वर्षश्राद्ध दिवस आहे आणि माझ्या आईकडूनच मी हे वाचनाची किंवा वक्तृत्वाची जी काय माझ्यात आवड आहे ती आईमुळंच आलेली आहे. त्यामुळे माझ्या आईच्या स्मृतीला अभिवादन करून मला आज ही संधी मिळाली म्हणून मी म्हणजे मला खूप बरं वाटलं की नाही मी आज हे करू शकते.
आजच्या दिवशी.
हां, आजच्या दिवशी. त्यामुळं मैत्रीचे मुक्तांगणला खास खास माझ्याकडून आभार. आणि आता आजचं आपलं जे प्रकरण चालू होतं kemjist, त्याच्यामधले आपण 118 पेज नंबरपर्यंत आपलं झालेलं आहे. आता तिथून पुढं आपण चालू करूया. केमर्जी म्हणजे कार्यरत रसायनशास्त्र, पायोनियर्स ऑफ प्लेंटी या आपल्या पुस्तकात ख्रिस्टी वोर्थ म्हणतात, प्राध्यापक karver म्हणजे आद्य kemjist, सर्वश्रेष्ठ kemjist. केमर्जी या शब्दाचा जन्म होण्यापूर्वीच 25 वर्ष आधी या शास्त्रशाखेचा जन्म त्यांच्या प्रयोगशाळेत झाला. त्यांनी वनस्पतीजन्य पदार्थांपासून तयार केलेले प्लास्टिक, कृत्रिम संगमरवरी फरशा हे त्यांच्या कर्तृत्वाचे पुरावे आहेत. अन्नधान्य उत्पादन हे शेतीचं प्रमुख उद्दिष्ट असलं तरीही काही कृषी उत्पादनांचा उपयोग कारखान्यांना लागणारा कच्चा माल म्हणून होऊ शकतो. कृषी उत्पादनांपासून रासायनिक द्रव्य मिळवता येतात. या कामी रसायनशास्त्र शाखा केमर्जी उपयोगी पडते. डॉक्टरांच्या केमर्जीमुळे कृषी तंत्रात व उत्पादनात सुधारणा झाल्या. उद्योगधंद्यांना कच्चा माल पुरवण्याकडे शेतकऱ्यांचं लक्ष वेधलं गेलं. जमिनीतील गुप्तधनाचा शोध घेतला गेला. नव्या सुनिश्चित भविष्यात प्रयोगशाळा शेतातच असतील. कृषी उत्पादनाशी जवळीक साधून त्या तिथेच रमतील, हे karver यांचं स्वप्न प्रत्यक्षात साकारू लागलं. डॉक्टर karver यांच्या कार्याचा वृक्ष प्रचंड विस्तारला. कित्येक कृषी तज्ज्ञ तयार झाले. अनेक प्रयोगशाळा आणि संशोधन केंद्र कृषी खात्याने उभारली. दिवसेंदिवस शेतीतंत्र प्रगत होत गेलं. डॉक्टर karver यांच्या कर्तृत्वाने टस्केगीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं. त्यांचा सल्ला मिळवण्यासाठी, विचारविनिमय करण्यासाठी देशविदेशांचे तज्ज्ञ येऊ लागले. वर्णभेदांचं, वंशभेदाचं कुंपण गळून पडलं. त्यांना येणाऱ्या पत्रांचा व्याप एवढा वाढला की केवळ शेंगदाणेवाला टस्केगी या पत्त्यावर येणारी असंख्य पत्रे त्यांना पोहोचावीत म्हणून टस्केगीच्या पोस्ट ऑफिसला टस्केगी शाळेपाशी एक स्वतंत्र शाखा उघडावी लागली.
उत्तरेकडून आलेल्या एका पाहुण्याने त्यांच्या टेबलवरील पत्रांचा प्रचंड ढीग पाहून म्हटलं, प्राध्यापक karver, खरोखरच तुम्ही तुमच्या समाजावर केवढं ऋण करून ठेवलंय. खूप मोठं कार्य केलंय तुम्ही. मुला, या कामी मी फक्त देवाचा मदतनीस म्हणून आहे. माझी खात्री आहे की मदतनीस म्हणून माझी निवड करताना परमेश्वराने वर्ण विचारापेक्षा मानवी गरजेला अधिक प्राधान्य दिलं असावं. आता इथे परत चेंज होते प्रकरण. अलाबामातील कॉफी काउंटीने प्राध्यापक कार्व्हरांच्या सल्ल्यानुसार 1915 साली भुईमुग पेरला. कापसावरील किडीनं कॉफी काउंटीला दिवाळखोर बनवलं होतं, पण तिने धाडसानं लागवड बदलली. या कार्व्हरांचं म्हणणं लक्षात घेऊन शेतीतंत्र बदललं. 4 वर्षाच्या आत कॉफी काउंटीचा कायापालट झाला. सर्वत्र आबादी आबाद झाली. 1919 साली त्या विभागाच्या मुख्य शहरात भुईमुगाच्या शेंगा फोडून दाणे साफ करण्याचा उद्योग उभारण्यात आला. प्राध्यापक कार्व्हरांच्या उपकारांचं स्मरण म्हणून गावाच्या मध्यभागी एक स्मारक उभारलं. त्यावर कोरलं आहे, कापसावरील किडीचा अभ्यास करून तिचं संहारक स्वरूप दाखवून आम्हाला संभाव्य संकटापासून वाचवल्याबद्दल आम्ही प्राध्यापक karver यांचे शतशः ऋणी आहोत.